इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव.
नमस्कार, Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. निलंगा तालुका जिल्हा परिषद शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित निलंगा यांची सत्तेचाळीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता वृंदावन मंगल कार्यालय निलंगा येथे संपन्न होणार आहे. पतसंस्थेचे चेअरमन आनंद विठ्ठलरावजी जाधव सर यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या वार्षिक सर्वसाधारण सभेत आपण सर्व शिक्षक, सभासद बांधव, बंधू भगिनी यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन पतसंस्थेचे सचिव राहुलजी मोरे सर यांनी केले आहे. यावेळी इयत्ता पाचवी, आठवी शिष्यवृत्ती, नवोदय सातारा सैनिक स्कूल प्रवेश, दहावी बोर्ड, बारावी बोर्ड, वैद्यकीय अभियांत्रिकी क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या पाल्य व सभासद पालक यांचा प्रमाणपत्र व समरस्थिती चिन्ह देऊन गौरव करण्यात येणार आहे. तरी सर्व सभासद बांधवांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. पाहूया त्याबाबतचा सविस्तर वृत्तांत. तत्पूर्वी एक नम्र निवेदन, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा हीच माफक अपेक्षा.
सत्तर ते ऐंशी टक्के शिक्षक बांधवांना आपण लाभांश वाटप केलं. त्याच्यामध्ये थोड्या अडचणी आल्या, काही त्रुटी आल्या. त्रुटी अशा आल्या की काही शिक्षक बांधवाचे आपल्याकडे खाते नंबर नव्हते. ते खाते नंबर काही जणांचे बदललेले होते, काही तालुकाबाहेर बदली होऊन गेले होते. त्यांच्यासाठी थोडं आम्हाला अडचणी आल्या आणि त्याच्यावरही मात करण्याचं काम सध्या आमच्या संचालक मंडळानं घेतलेलं आहे. आणि त्यासाठी आपण सभासदाची एक माहिती एका एका दृष्टीक्षेपामध्ये, सभासदाची माहिती एका दृष्टीक्षेपामध्ये असा एक फॉर्म आपण सुलभ फॉर्म तयार केलेला आहे. आणि नंतर जेव्हाही आपल्याला लाभांश वाटप करायचं असेल त्यावेळेला त्या सभासद बांधवाला चुकीच्या खाते नंबरवर लाभांश गेला किंवा मला लाभांश खाते नंबर नाही म्हणून भेटला नाही असं म्हणण्यापेक्षा जर आपण त्या सभासदाचा फॉर्मच आपण जर अपडेट करून ठेवली, त्याची माहिती जर अपडेट केली तर आपल्याला ते सोयीस्कर होईल. म्हणून आपण सध्या निलंगा तालुक्यामध्ये जेवढे सभासद, निलंगा तालुका शिक्षक पतसंस्थेचे जेवढे सभासद बांधव आहेत त्यांच्यासाठी एक फॉर्मॅट दिलेला आहे. सर्व केंद्रामध्ये तो पोहोचेल, जिथे पोहोचणार नाही तेव्हा त्या ठिकाणी आमचा कर्मचारी जाऊन ते फॉर्म देत आहे. आणि सभासदांना विनंती आहे की ते फॉर्म लवकरात लवकर भरून द्यावे त्यांनी. त्याच्यामध्ये एस एम एसची सुविधा जी की पूर्वी चालू होती पण थोड्या दिवसानंतर ती बंद पडली. ट्रायलचा त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम होता, ॲड्रेसचा प्रॉब्लेम होता आणि मंजुरी घेणं हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय त्याच्यामध्ये अडचणीचा होता. तर तो सुद्धा आपण ह्या फॉर्म भरल्यानंतर ते एस एम एस सुविधा आपण लवकरात लवकर तात्काळ चालू करणार आहोत. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे ठेवी आणि आर डी. ठेवी हे आपल्या बाहेरच्या जेव्हा आपण नॅशनल बँकेला किंवा दुसऱ्या अदर बँकेला आपण जेव्हा जातो तेव्हा व्याजदर हे जी पी एफला आणि ठेवीला हे आमच्या पतसंस्थेपेक्षा कमी आहे. पण आमची पतसंस्था आपल्या बांधवाला एक वर्षासाठी साडेनऊ टक्के व्याजदर हे ठेवीवर देत आहे. तरी त्याचा लाभ आपल्या सभासद बांधवांनी घ्यावा आणि सभासदाचीही उन्नती व्हावी आणि पतसंस्थेचीही उन्नती व्हावी या दृष्टीनं आपण सर्वांनी ठेवी ठेवाव्यात. आर डीचा मुद्दा होता, खूप बांधवाचं म्हणणं होतं की आर डीचे पासबुक आपल्याकडे अवेलेबल नाहीत. आता सध्या मार्च दोन हजार चोवीस या तारखेपर्यंतचे आर डीचे पासबुक तयार झालेले आहेत आणि ते आर डीचे पासबुक लवकरात लवकर आमच्या संचालक मंडळ आपल्यापर्यंत येऊन तुम्हाला वाटप करणार आहे. आणि त्यानंतर नवीन आर डी सर्व शिक्षक बांधवांनी पतसंस्थेमध्ये सुरुवात करावी आणि आम्हाला काम करण्याची ऊर्जा द्यावी अशी विनंती मी सर्व सभासद बांधवांना, निलंगा पतसंस्थेच्या सभासद बांधवांना करत आहे. धन्यवाद.